अजित पवारांबद्दल अपशब्द काढाल तर याद राखा, आमदार राजेश विटेकर यांनी जाहीर इशारा दिलेला आहे. पक्षात राहून तुम्ही अजित पवारांवर टीका करता हे आम्ही सहन करणार नाही. आपण राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेता आहोत. ज्या अजित पवारांच्या जीवावर तुम्ही मोठे झालात त्यांच्यावर टीका करत आहात, इतके लाचार तुम्ही कसे आहात, असं म्हणत राष्ट्रवादी Congress चे माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांच्यावरती आमदार राजेश विटेकर यांनी टीका केली आहे.
ज्या दादांच्या पक्षात राहून दादांवर टीका करतात, मी आज त्या पक्षाचा नेता आहे, आमदार आहे, मी कसा सहन करील? बिलकुल गुलाल पडू द्यायचा नाही. आणि आम्ही आज जाहीर सांगतो, आम्ही आज आमच्या बापामुळे ओळखलं जातो, उत्तमराव विटेकरांचा पोरगा आहे म्हणून ओळखलं जातो. तुम्ही कोणामुळे ओळखले जातो? यांचे मेवणे म्हणून तुम्ही ओळखले जाता. ही ओळख आहे तुमची. इतकी लाचारी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बाळगू नका. सन्माननीय माजी आमदार साहेब, अवकातीत राहा, हिशोबात राहा आणि व्यवस्थित राहा. हीच आजच्या निमित्तानं तुम्हाला या ठिकाणी जाहीर माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.